नमस्कार शेतकरी मित्रांनो, रॉयल शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी. होय शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया महाराष्ट्रातील विविध बाजार समितीचे ताजे कांद्याचे भाव. कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कांद्याला काय भाव मिळतो यांची संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपणास विनंती करतो की शेतीविषयक असो किंवा इतर सर्व प्रकारच्या माहितीसाठी सर्व शेतकरी बांधवांनी आपले यूट्यूब चॅनल नक्की एकदा सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. चला तर मग व्हिडिओ पाहूया. पहिली बाजार समिती आहे कोल्हापूर. पाच हजार तीनशे बावन्न क्विंटल कांद्याची आवक असून किमान दर पाचशे, कमाल दर एकोणीसशे आणि सर्वसाधारण दर अकराशे रुपये. त्यानंतर मित्रांनो चंद्रपूर गंजवड एकशे साठ क्विंटल कांद्याची आवक असून किमान दर तेराशे, कमाल दर पंचवीसशे आणि सर्वसाधारण दर दोन हजार रुपये. त्यानंतर मित्रांनो पुढील बाजार समिती सोलापूर लाल कांदा वीस हजार सातशे सहासष्ट क्विंटल कांद्याची आवक असून किमान दर शंभर, कमाल दर अडीच हजार आणि सर्वसाधारण दर नऊशे रुपये. त्यानंतर मित्रांनो वडूज लाल कांदा शंभर क्विंटल कांद्याची आवक असून किमान दर एक हजार, कमाल दर दोन हजार आणि सर्वसाधारण दर दीड हजार रुपये. यानंतर मित्रांनो सांगली फळे भाजीपाला लोकल कांदा चौतीसशे चाळीस क्विंटल कांद्याची आवक असून किमान दर पाचशे, कमाल दर दोन हजार आणि सर्वसाधारण दर बाराशे पन्नास रुपये. त्यानंतर मित्रांनो पुढील बाजार समिती नागपूर पांढरा कांदा पंधराशे ऐंशी क्विंटल कांद्याची आवक असून किमान दर दीड हजार, कमाल दर दोन हजार आणि सर्वसाधारण दर अठराशे पंच्याहत्तर रुपये. पुढील बाजार समिती पिंपळगाव बसवंत उन्हाळी कांदा नऊशे क्विंटल कांद्याची आवक असून किमान दर साडेसातशे, कमाल दर बेचाळीसशे आणि सर्वसाधारण दर चोवीसशे पन्नास रुपये. त्यानंतर मित्रांनो पिंपळगाव बसवंत पोळ कांदा आठ हजार शंभर क्विंटल कांद्याची आवक असून किमान दर चारशे, कमाल दर आठ एकोणीसशे बासष्ट आणि सर्वसाधारण दर बाराशे रुपये. त्यानंतर मित्रांनो चांदवड उन्हाळी कांदा पाच हजार पाचशे क्विंटल कांद्याची आवक असून किमान दर चारशे, कमाल दर एकोणीसशे पंचावन्न आणि सर्वसाधारण दर आठशे रुपये. त्यानंतर मित्रांनो दौड केडगाव अठ्ठावीसशे नव्वद क्विंटल कांद्याची आवक असून किमान दर शंभर, कमाल दर दोन हजार आणि सर्वसाधारण दर चौदाशे रुपये. त्यानंतर मित्रांनो पुढील बाजार समिती वाई लोकल कांदा बाराशे क्विंटल कांद्याची आवक असून किमान दर एक हजार, कमाल दर सतराशे आणि सर्वसाधारण दर दीड हजार रुपये. त्यानंतर मित्रांनो सातारा दोनशे सहा क्विंटल कांद्याची आवक असून किमान दर एक हजार, कमाल दर दोन हजार आणि सर्वसाधारण दर दीड हजार रुपये. त्यानंतर मित्रांनो पुढील बाजार समिती पुणे पिंपरी लोकल कांदा तेरा क्विंटल कांद्याची आवक असून किमान दर आठशे, कमाल दर चौदाशे आणि सर्वसाधारण दर एक हजार रुपये. त्यानंतर मित्रांनो पुणे मोशी लोकल कांदा सातशे सत्त्याण्णव क्विंटल कांद्याची आवक असून किमान दर चौदाशे, कमाल दर दीड हजार आणि सर्वसाधारण दर नऊशे रुपये. त्यानंतर मित्रांनो पारनेर उन्हाळी कांदा तेरा हजार दोन क्विंटल कांद्याची आवक असून किमान दर शंभर, कमाल दर तेवीसशे आणि सर्वसाधारण दर एक हजार शंभर रुपये.
त्यानंतर मित्रांनो, पुणे लोकल कांदा चौदा हजार तीनशे वीस क्विंटल कांद्याची आवक असून किमान दर चारशे, कमाल दर सतराशे आणि सर्वसाधारण दर एक हजार पन्नास रुपये. पुढील बाजार समिती जुन्नर आळेफाटा चिंचवड जातीचा कांदा नऊ हजार पाचशे सत्याहत्तर क्विंटल कांद्याची आवक असून किमान दर नऊशे, कमाल दर दोन हजार आणि सर्वसाधारण दर साडे तेराशे रुपये. तर मित्रांनो, हे होते आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समितीचे ताजे कांद्याचे भाव. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.